नमस्ते यूट्यूब फॅमिली, हा आमचा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्ही आम्हाला फुल सपोर्ट करा. आणि आज आमचा व्हिडिओ हा मुलांच्या प्रोजेक्टपासून सुरू होत आहे, स्कूलच्या प्रोजेक्टपासून.
आणि आणि पहिला पहिला व्हिडिओ आहे आमचा, पहिला व्हिडिओ आहे.
हे मुलांना शाळेमध्ये म्हणजे त्यांना हे कडधान्य किंवा डाळ हे त्यांना ओळख पटली पाहिजे म्हणून हे चांगलं दिसण्यासाठी थोडंसं डिझाईन करते साईड.
आहे ते आता स्टापलर किंवा गमने चिपकवायचं आहे.
आपल्याला चिपकवायचं चिपकवूया.
तर चला तर आपण मंडळी चिपकून घेऊया.
आम्ही चिपकवतो, तुम्ही नाही, आम्ही चिपकवून घेतो.
तर पहिला का आपण त्याला कापू,
आपण पहिला हे लावून घेऊ.
त्याने आपण स्टापलरनी गम काय त्याला चिपकणार नाही म्हणून आम्ही स्टापलरची पिना मारतो.
ह्यांची पण नावं लिहायला लागणार ना,
हा ते नाव लिहिलं ना, पण इथे असं चिपकवणार
म्हणून तर मी बोलत होती खाली नको, खाली वरती ते नावं टाकायची आहेत.
इथे चिपकेल, पण इथे
हा मग म्हणून तर सांगत होती मी, इकडे पण हे झालं ह्याला.
आता आपण ह्याची नावं टाकून घेऊया. म्हणजे पेन्सिल टाकलेले आहेत, त्याला आम्ही आता स्केच पेननी नावं लिहून घेतोय. गहू, नाचणी, तांदूळ, हिरवा वाटाणा, हे आहे मसूर, तूर डाळ आणि ही आहे मूग डाळ. पिणार तू?
हा मला पण थोडासा.
आई चहा पिणार तुम्ही? भाऊ चहा पिणार तुम्ही?
हो हो.
चला मी लगेच घेऊन येते गरमागरम चहा.
हां. आणि या आहेत आमच्या
तुम्हाला काय खायला लागेल चायच्या जोडीला?
आई साहेब आमच्या.
चायच्या जोडीला काय खाणार? बिस्किट?
हो, बिस्किट.
अलग अलग होते ना का म्हणते बरं हे पहिलाच आता बघू.
पे पेल्यानं पण आणला असता तरी चालला असता उलट.
ते काढलेलं होतं पण धुवून ना त्याच्याने ठेवायचं, आता धुवून ना परत त्याच्याने ठेवायचं.
इकडे डिस्कस चाललंय, साडी कुठली घालायचं यांचं डिस्कस चालू आहे.
म्हणजे मला होती ना. मला काली माझी काली पण आहे.
तुम्ही बघा काय चाललंय.
काली साडी नाही, काली व्हाईट साडी आहे, त्याच्यावरती काला कलरचा ब्लाऊज आहे, टाकून ठेवला, शिवायचा आहे.
व्हाईट साडी घालायची, रेड साडी घालायची का ब्लॅक साडी घालायची, यांचं चाललंय डिस्कस. आमच्याकडे परवा थोडा कार्यक्रम आहे ते.
अरे पावणे सहा झाले, बाबू त्यांना आणायचा टाइम झाला ना. बाकीचं नंतर, बाकीचं नंतर आल्यावरती करूया.
पोरांना आणायला जायचं आहे आता, तर आम्ही चाललोय मुलांना आणायला.
हे ह्याचं बाकी नंतर करूया आल्यावर. जेवण वगैरे बनवून नंतर ह्याचं बनवू आपण. हा, बाबू त्यांना घेऊन येऊया शाळेमधून.
चालेल चालेल. हा चला, आम्ही
चला बाय, आम्ही मुलांना शाळेतून आणायला चाललो, भेटूया थोड्या वेळाने.
तुम्हाला पोरांना बाय.
चला बाय. आहे आमच्या मुलांची शाळा. शाळा कधीची सुटले, आम्हाला थोडं उशीर झालं येण्यासाठी.
म्हणून आता आम्ही जातोय मिहीरला भेटतोय आतमध्ये.
आता जातोय आम्ही मिहीरला घ्यायला.
मम्मी, सलन्या आलेली परत गेली.
का?
अल्डा पिल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता आम्ही आलेलो आहोत घरी.
घरी.
आता
चला आता आम आई आहे तिकडे, आमची आई आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इंग्लिशमधून करायला लागतील भाऊ, मग त्या इंग्लिशमधून आपण करूया ना, नंतर पण करू शकतो ना, असं नाही का आताच करू शकतो.
आणि तसं पण थोडी कोणाला माहित पडणार ना काही.
ते मस्त असं डे असं डिझाईन कर मस्त त्याला. E V S project spelling billing सगळं नीट
Deals on big screen T Vs. Flipkart Big Billion Days. यहाँ कुछ भी हो सकता है.
हे बघा, आम्ही त्याला आता ई व्ही एस प्रोजेक्ट आहे हा, मग त्याला थोडंसं डिझाईन बनवतोय साईडने. बोल ये. हा बघा, आमचा प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आम्हाला फॉलो करा
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टाटा bye bye bye.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.